तर आज आपण पाहणार आहोत पायथागोरसचे त्रिकूट. आता हे पायथागोरसचे त्रिकूट हा चॅप्टर आपल्याला ह्यामध्ये आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये किती मार्काला येतो, तर एक ते दोन मार्काला हा जर प्रश्न आला तर येऊ शकतो. तर ह्या पायथागोरसच्या त्रिकुटामध्ये करायचं काय आपल्याला, तर मोठी वर्गसंख्या जी आहे ती तर दोन वर्गसंख्येच्या बेरजेच्या बरोबर जर आली तर पायथागोरसचं त्रिकूट आहे, जर आली नाही तर पायथागोरसचं त्रिकूट नाही. तर आपण या दोन जे उदाहरण घेतलेले आहेत त्या दोन उदाहरणामध्ये कोणती पायथागोरसचं त्रिकूट आहे आणि कोणतं पायथागोरसचं त्रिकूट नाही हे आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा ह्या उदाहरणामध्ये मोठी संख्या आहे बारा, बाराचा वर्ग बरोबर चारचा वर्ग अधिक नऊचा वर्ग. बाराचा वर्ग किती, एकशे चौवेचाळीस बरोबर चारचा वर्ग सोळा आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. एकशे चौवेचाळीस बरोबर एक्क्याऐंशी आणि सोळा किती झाले, आठ आणि सहा आणि एक सात, आठ आणि एक नऊ, सत्त्याण्णव झाले. एकशे चौवेचाळीस बरोबर सत्त्याण्णव होईल का, होणार नाही. म्हणून चार कॉमा नऊ कॉमा बारा हे पायथागोरसचे त्रिकूट नाही, हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. तर आपण हे आहे का पाहणार आहोत. यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, तेराचा वर्ग. तेराचा वर्ग बरोबर बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. तेराचा वर्ग किती येतो आपल्याला माहित आहे, तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर. एकशे एकोणसत्तर बरोबर एकशे चौवेचाळीस अधिक पाचचा वर्ग पंचवीस. एकशे एकोणसत्तर बरोबर एकशे चौवेचाळीस आणि पंचवीस किती झाले, एकशे एकोणसत्तर. तर ही दोन्ही संख्या डावी बाजू आणि उजवी बाजू बरोबर आलेली आहे. म्हणून पाच कॉमा बारा कॉमा तेरा, पाच कॉमा बारा कॉमा तेरा हे पायथागोरसचे त्रिकूट आहे हे आपण म्हणू शकतो. म्हणजे कोणता पायथागोरसचे त्रिकूट आहे आणि कोणता पायथागोरसचे त्रिकूट नाही हे आपण पाहिलेलं आहे. Thank you.